कारण रत्नागिरीत तरी मित्र हो अशी जागा तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. जबरदस्त वॉटरफॉल आहे, जबरदस्त. ऍक्च्युली काय आहे ना, ते पाणी पडतंय ना वॉटरफॉलचं, तिथपर्यंत आपण जाऊ शकतो. पण आता पाणी बघा केवढं आहे ते. हे बघा, हे बघा, संपूर्ण असे छिद्र पडलेत आणि ह्याच्या खाली आपल्याला ना असा धबधबा पाहायला मिळतो. म्हणजे खाली गेल्यावर अंडरग्राऊंड वॉटरफॉल आपण जो म्हणतो ना मित्रांनो, त्याचं आपल्याला एक स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळतं. पाण्याचा फ्लो भयानक आहे. ऍक्च्युली 2-3 दिवस झाले इकडे पाऊस नव्हता, तरी देखील एवढं पाणी कसं काय, मी थोडा जरा आश्चर्यचकित आहे. हा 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 एक नंबर व्ह्यू आहे, पण पाणी जास्त आहे. हा मित्र, पाणी जबरदस्त आहे आतमध्ये. पण जो नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत guhagar साईडला, कारण मी तुम्हाला अशी जागा दाखवणार आहे ना जी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेच पाहायला तुम्हाला मिळणार नाही. आणि ती जागा कशी आहे मित्र, आताच मी काय सांगत नाही. ते कसं जायचं, काय काय गोष्टी नवीन तिथे पाहायला मिळू शकतात, या सर्व काय गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्र व्हिडिओमध्ये बनून राहा. तर चला, एकंदरीत आपला हा आजचा प्रवास आहे ना तो आपण चालू करूया. तर सर्वप्रथम आपल्याला guhagar रोडला यावं लागेल आणि guhagarला जायला जो रोड आहे ना मित्रांनो, त्याच रोडून आता आपण चाललेलो आहोत सरळ सरळ. बघू शकता आता थोड्याच वेळामध्ये गणेश खिंड येऊन जाईल. आणि तो जो स्पॉट आहे त्या स्पॉटला जाण्यासाठी आपल्याला मार्गताम्हाणे या ठिकाणी थांबावं लागेल. तर आता सर्वप्रथम आपण मार्गताम्हाणे येथे जाऊया, मग तिथून आतमध्ये गावामध्ये कुठून कसं जायचं हा सर्व काय गोष्टी मी तुम्हाला सांगेनच. हे बघा guhagar तळी या साईडला कसं आहे ना मित्रांनो, गावं जास्त आहे त्यामुळे बरीचशी लोक ही ST महामंडळाचाच वापर करतात येण्या जाण्यासाठी. आणि माहोल खूप मस्त झाला आहे आणि क्लायमेट पण बऱ्यापैकी छान आहे. पाऊस आहे पण कसा येऊन जाऊन आहे, कंटिन्यू असा नाही आहे. त्यामुळे आज आपल्याला बऱ्याचशा गोष्टी explore करायला मिळतील. तर हे बघा आता गणेश खिंड येऊन जाईल थोड्याच वेळामध्ये. तर आता रामपूरचा घाट चालू झालेला आहे मित्र, म्हणजे आता आपण थोड्याच वेळामध्ये रामपूरमध्ये पोहोचू. हा जो घाट आहे तो जवळजवळ 5-10 किलोमीटरचा असेल कमीत कमी. मग त्याच्यानंतर आपण डायरेक्टली रामपूरमध्ये पोहोचू. मग रामपूर नंतर रोड एकदम टकाटक आहे, म्हणजे असे वळणावळणाचे काही रस्ते नाही आहेत, सरळ सरळ रस्ता आहे. मग डायरेक्टली आपण मार्गताम्हाणे म्हणजे तिथून 10 ते 15 मिनिटं बस. मग तिथून कसं जायचं हे मी तुम्हाला सांगतो. आता आपण मार्गताम्हाणे साईडला निघालेलो आहोत. रामपूरचा घाट संपलेला आहे आता. आणि तुम्ही रस्ता बघू शकता मित्र, अगदी सरळ सरळ रस्ता आहे हा आता. त्यामुळे आता वळणा वळणाचा रस्ता नाही आहे, त्यामुळे आपण 15 ते 20 मिनिटांमध्ये मार्गताम्हाणे या ठिकाणी पोहोचून जाऊ. काय चुकण्यासारखं असं नाहीये, मार्गतामानेपर्यंत तुम्हाला सरळ सरळ जायचंय.
तर मित्र आता आपण आलेलो आहोत बरोबर मार्गताम्हाणे या ठिकाणी. आणि हे बघा समोर बघू शकता, हा आहे आपला guhagar चा रोड सरळ, म्हणजे सरळ आपण इथून guhagar ला जाऊ शकतो. आणि आता इकडून आपण आलो chiplun च्या साईडने. तुम्हाला मी सर्व काही दाखवतो आता एकदम प्रॉपर. तर हे बघा आपण आता इकडून आलो आणि इकडून आल्यावर बरोबर तुम्हाला तुमच्या डाव्या साईडला बघायचं आहे, बरोबर हे असं तुम्हाला प्रवेशद्वार दिसून येईल, श्री पद्मावती देवी मंदिर प्रवेशद्वार. तर इथूनच आपल्याला मित्र हो आतमध्ये जायचं आहे सरळ सरळ. सुरुवातीला आपल्याला मंदिर लागेल श्री पद्मावती देवीचं, जी की मार्गताम्हाणे गावची ग्रामदेवता आहे मित्र हो. तर आपण मंदिरामध्ये देखील जाऊया, दर्शन घेऊया आणि त्या मंदिराच्या इथूनच ज्या साईडला आपल्याला जायचं आहे ना, ज्या स्पॉटवर, तो स्पॉट आपल्याला मिळून जाईल. तर पुढे पुढे मी सर्व काही तुम्हाला सांगतोय. पाहू शकता मित्र, खूप सुंदर असा हा परिसर आहे इथला, मस्त वाटतं. कोकणामध्ये मित्रांनो मंदिर आहेत ना, खूप मस्तच आहेत. जर तुम्ही गावागावामध्ये फिरत असाल तर तुमच्या लक्षात येईल. बघू शकता मित्रांनो मंदिराचं बांधकाम बघा, खूप सुंदर असं बांधकाम या ठिकाणी मला पाहायला मिळालं आहे. इकडे श्री गणेश मंदिर आहे, समोर श्री पद्मावती देवी मंदिर आणि इकडे स्वयंभू महादेव मंदिर. तर चला मित्र आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो आत्ताच आपण दर्शन घेतलं मंदिरामध्ये, खूप छान वाटलं. मंदिर अगदी मस्त आहे. आणि कसं आहे ना, सांगायला गेलं ना तर मार्गतामानामध्ये माझा मित्र आहे श्रेयस साळवी आणि त्याने सजेस्ट केलेलं मला की हा जो स्पॉट आहे तो देखील बघ. आणि असा हा जो स्पॉट आहे तो फारसा तुला कुठे पाहायला मिळणार नाही कोकणात तरी, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात तरी तुम्हाला कुठे पाहायला मिळाला तर ठीक, पण माझ्या माहितीनुसार तर नाहीच आहे मित्रांनो. असा हा स्पॉट आहे. आणि मागे असलेलं हे जे मंदिर आहे ते देखील तुझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एकदा दाखव. तर खूप छान वाटलं. जर ही व्हिडिओ तू बघत असशील तर नक्कीच खूप खूप धन्यवाद तुझे देखील. कारण कसं आहे ना मित्र, गावागावात अशा काय ज्यावेळेला आपण गोष्टी बघतो ना त्यावेळेला खूप छान वाटतं आणि एक आपलेपणा वाटतो. तर चला मित्र, आता इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे स्ट्रेट, मग आपण आपला जो स्पॉट आहे ना त्या ठिकाणी पोहोचू. तर मित्र जसं तुम्ही आतमध्ये याल तसं तुम्हाला इथे एक स्मशान दिसेल, तिथेच तुम्ही गाडी वगैरे पार्क करू शकता. आता एक्झॅक्टली आम्हाला पण कळत नाही आहे, ते बाजूने जा बोलले सरळ. तर आता इथूनच आपण सरळ आतमध्ये जाऊया. आणि पाऊस पण आता एवढा काय नाही आहे, त्यामुळे ठीक आहे, बघूया आपण जाऊन सरळ जेवढं काय जाता येईल तेवढं आता आपण जाऊया, कारण आपल्याला पण एवढं काही इथलं आयडिया नाही आहे, आता एक्झॅक्ट लोकेशन समजत नाही आहे.
ह्या असं झाडा झुडपातून काट्याकुट्यातून जावं लागतं मित्र, कारण कसं आहे ना, छान छान जागा ह्या तुम्हाला अशाच आतमध्ये पाहायला मिळतील, त्या अशा कुठे तुम्हाला बाहेर किंवा मोकळेपणात पाहायला नाही मिळणार. त्यामुळे एवढे कष्ट तर आपल्याला घ्यावेच लागणार आहेत. बघूया आता, वाट काढत तर चाललोय पुढे पुढे. तर मित्रांनो आपण त्या जागेवर येऊन पोहोचलेलो आहोत आणि कसं आहे ना, पाण्याचा आवाज जास्त असल्यामुळे माझा आवाज तुम्हाला केवढा ऐकू येतो हे आता मला कळत नाहीये. आणि ह्या जागेला वजर असं म्हणतात. ह्या गावातले जे काका आहेत ते मला बोलले ही जी जागा आहे ह्या जागेला वजर म्हणतात. आणि कसं आहे ना, तुम्हाला तर मी सर्व सांगतो काय स्टोरी आहे ती. म्हणजे हा संपूर्ण असं एक पाषाण आहे, हा बघा बघू शकता. आणि या पाषाणाला असे छिद्र आहेत, म्हणजे होल आहेत. आणि हे जे पाणी आहे ते होलमधून खाली पडतं. आणि आतमधला जो नजारा आहे ना मित्रांनो, त्याच्या खाली तो अगदी पाण्यासारखा असतो. पण आज पाणी जास्त आहे तर केवढं दिसेल खाली, आपल्याला केवढं जाता येईल ते आता आपण बघूया सर्वात पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतरच बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला सांगतो. आजूबाजूचा जो भाग आहे तो देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याआधी मित्र कसं आहे ना, थोडं जरा आता आपण इथून खाली जाऊया आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या आपण बघूया. तर हे बघा पाहू शकता मित्रांनो, हा असा संपूर्ण असा एक दगड आहे आणि हे असे छिद्र पडले बघा, बघताय ना, इथे एक आहे, तसंच इथे एक आहे, इथे आहे. हे बघा, हे बघा संपूर्ण असे छिद्र पडलेत. आणि ह्याच्या खाली आपल्याला ना असा धबधबा पाहायला मिळतो. म्हणजे खाली गेल्यावर अंडरग्राऊंड वॉटरफॉल आपण जो म्हणतो ना मित्रांनो, त्याचं आपल्याला एक स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि अशा प्रकारची जी जागा आहे ना मित्रांनो, ती मला तरी वाटत नाही की तुम्हाला कुठे रत्नागिरीमध्ये पाहायला मिळेल. जबरदस्त ह्याच्या खालचा जो व्ह्यू आहे ना मित्रांनो, तो खूप जबरदस्त आहे. पण आता कसं आहे ना, पाणी खाली किती असणार आहे याचा आपल्याला काही अंदाज नाही आहे. आपण जरा थोडं इथपर्यंत जाऊया. तन्मय तो ऑलरेडी गेलेला आहे. आणि थोडंसं असं आतमध्ये जाऊन बघूया आतमधला नजारा आपल्याला काय पाहायला मिळतोय ते. तर चला मित्र, जरा इथून असं साईड साईडने खाली जाऊया. बापरे, आहे ना पाणी रे. हा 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 एक नंबर व्ह्यू आहे, पण पाणी जास्त आहे. हा मित्र, पाणी जबरदस्त आहे आतमध्ये, पण जो व्ह्यू दिसतोय ना क्लास, तुम्हाला इथं मी दाखवतो, एकदा बघा. हा असा अंडरग्राऊंड वॉटरफॉल आपल्याला इथे पाहायला मिळतो मित्रांनो. ॲक्च्युली काय आहे ना, ते पाणी पडतंय ना वॉटरफॉलचं, तिथपर्यंत आपण जाऊ शकतो, पण आता पाणी बघा केवढं आहे ते, त्यामुळे आपण आता आतमध्ये जाऊ शकत नाही. पण हा जो परिसर आहे हा जबरदस्त आहे मित्र हो, खरोखर जाम भारी वाटते. पण पाणी बघा ना केवढं आहे, अक्षरशः या दगडाला लेवल झाले. मागच्या वेळेला माझा एक मित्र होता, तो तिथपर्यंत गेलेला पुढे, पण आता आपण जाऊ शकत नाहीये. पण पाणी बघा जबरदस्त.
तर मित्रांनो, आपण खाली तर जाऊ शकत नाहीये, पण आपल्याला हा स्पॉट बघायचाच आहे आज. आणि पाण्याचा फ्लो आहे ना प्रचंड आहे, पण आपण एक ट्रिक करूया. आपल्याकडे स्टिक आहे मोठी गोप्रोची, आपण इकडे आतमध्ये टाकूया आणि आतमधला जो व्ह्यू आहे ना मित्रांनो, अंडरग्राऊंड वॉटरफॉल, तो आपण आता प्रयत्न करूया. थोडासा स्ट्रगल करतोय, पण व्ह्यू कसा येतोय काय आयडिया नाही आहे. आपण पुढच्या फुटेजमध्ये बघूया. बघूया. वरून पाणी येतंय आणि संपूर्ण असं खाली चाललंय. हा हा हा, काय ग्रीनरी आहे बघा. दगडांवर संपूर्ण असं हिरवळ तयार झालेली आहे. जबरदस्त वाटतंय, फोटो वगैरे जबरदस्त येतील. मस्त प्लेस आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असालच की जेवढा काय पॉसिबल होईल तेवढं मी तुम्हाला या दाखवण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओतून. आणि कसं आहे ना, पाण्याचा फ्लो भयानक आहे. ॲक्च्युली 2-3 दिवस झाले इकडे पाऊस नव्हता, तरी देखील एवढं पाणी कसं काय, मी थोडं जरा आश्चर्यचकित आहे. पाणी नव्हतं म्हणूनच मी आज प्लॅन करून आलो होतो, ॲटलिस्ट आपल्याला आतमध्ये जाता येईल, कारण जबरदस्त असा व्ह्यू मित्र आपल्याला तिथे पाहायला मिळतो आतमध्ये. आतमधलं जे वातावरण आहे ना मित्रांनो, त्या कातळाच्या आतलं जबरदस्त आहे. त्यामुळे परत आपण इथे येणार 100%. थोडा पाऊस जाऊ दे, गणपतीच्या नंतर का होईना आपण पुन्हा एकदा इथे येऊया आणि हा जो परिसर आहे ना तो आपण चांगल्या रीती explore करण्याचा प्रयत्न करूया. कारण रत्नागिरीत तरी मित्र हो अशी जागा तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. जबरदस्त वॉटरफॉल आहे, जबरदस्त. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असालच की रत्नागिरी जिल्ह्यामधील असं हे ठिकाण मी तरी मित्रांनो पहिल्यांदा बघितलं, जे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. वझर असं मित्रांनो या ठिकाणाचं नाव आहे, जे की मार्गतामानामध्ये आहे, तुम्ही बघितलं असालच. आणि इथे यायचं असेल तर कसं आहे या सर्व काही गोष्टी मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेतच. आता आपण पुढच्या स्पॉटकडे चाललेलो आहोत. तर एकंदरीत मित्रांनो ह्या व्हिडिओचं मी इथे एंड करतोय, कारण व्हिडिओची लेंथ ही खूप वाढू शकते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा.